सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजीचे एक पत्र होतं महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं. आणि या पत्राचा विषय होता स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन म्हणजेच S H V R दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मानांकनाबाबत. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण S H V R या उपक्रमासाठी शाळांनी कशाप्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आहे याविषयीची संपूर्ण प्रक्रिया पाहिली होती. आपणा सर्वांना माहीत आहे, S H V R या उपक्रमाअंतर्गत शाळांनी स्वतः स्वयंमूल्यांकन करायचं आहे आणि त्यासाठी आपणाला एकूण सहा विषय दिलेले आहेत. यामध्ये पाणी, शौचालय, साबणाने हात धुणे, ऑपरेशन आणि देखभाल, तसेच वर्तन बदल आणि क्षमता बांधणी, तसेच सहावा विषय आहे लाईफ मिशन. तर या सर्व सहा विषयांचं स्वयंमूल्यांकन शाळांनी कशाप्रकारे करायचं आहे तसेच फोटो कशाप्रकारे अपलोड करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण S H V R या पोर्टलला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. S H V R या पोर्टलला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे जर आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आपण सहज लॉग इन करू शकतो. लॉग इन केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या पेजवर आपल्याला स्कूल डॅशबोर्ड या टॅबला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. स्कूल डॅशबोर्ड या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक पेज येईल. या ठिकाणी आपल्याला दोन टॅब दिसतात. यामध्ये सर्वे कॅटेगरीज आणि अपलोड फोटोज असतात. तर आपल्याला सर्वे कॅटेगरी अंतर्गत आपल्याला सहा क्षेत्र दिलेले आहेत. या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला या ठिकाणी सबमिट करायची आहे. फोटो अपलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणत्या फोटो या ठिकाणी लागणार आहेत त्याबाबतची माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर सर्वप्रथम आपण सर्वे कॅटेगरी अंतर्गत जे आपल्याला काही सहा क्षेत्र दिले आहेत त्या क्षेत्रांची प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे द्यायची आहेत ते समजून घेऊया. त्यासाठी आपण सर्वे कॅटेगरी या टॅबवर क्लिक करूया. तसेच जर आपल्याला या ठिकाणी भाषा बदलायची असेल तर ते देखील आपल्याला वर टॅब दिलेला आहे, इंग्रजी किंवा हिंदी. तर आपण जर हिंदी या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे सर्व प्रश्न हिंदीमध्ये देखील दिसणार आहेत. पहा, सर्वेक्षण श्रेणी या अंतर्गत आपल्याला दिसत आहे की सुरू नाही हुआ, म्हणजे आपण आत्तापर्यंत कोणत्याही क्षेत्रांतर्गत प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत, त्यामुळे आपल्याला या, या ठिकाणी not start असं दिसत आहे. जवळपास या सहा क्षेत्रांतर्गत आपल्याला साठ प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. तर ते कशा प्रकारे द्यायचे आहे ते आता आपण समजून घेऊया. त्यासाठी पहिलं जे क्षेत्र आहे जल, वॉटर, आपण त्यावर काय करूया, क्लिक करूया. पहा, जल या टॅबवर जर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक ते नऊ अशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत. या प्रश्नांची उत्तरे आपल्याला काय करायची आहेत, द्यायची आहेत. पहा, वरच्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला चार टॅब दिसत आहेत. यामध्ये सक्रिय, शेष, पूर्ण आणि लागू नाही होता अशा प्रकारचे चार टॅब दिलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे. तर पहिला प्रश्न काय आहे पहा, विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कौन सा है, आणि त्यासाठी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि त्या जर आपण खालच्या बाजूला पाहिलं तर प्रश्न दिशानिर्देश म्हणजे आपल्याला हा प्रश्न कशा प्रकारे या प्रश्नांचं उत्तर द्यायचं आहे त्याबाबतची काही मार्गदर्शक सूचना देखील आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. प्रश्नाच्या खाली दिलेले चार पर्याय वाचायचे आहेत आणि चार पर्यायापैकी आपल्या शाळेसाठी जो लागू आहे तो पर्याय आपण काय करायचा आहे, निवडायचा आहे. पर्याय निवडल्यानंतर आपण ड्राफ्ट हे जे म्हणजे सेव्ह अँड ड्राफ्ट या टॅबवर काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड ड्राफ्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपला जर पहिला प्रश्न पाहिला तर आता आपल्याला तो पूर्ण झालेला आहे, म्हणजे तो आपल्याला हिरव्या रंगामध्ये दिसत आहे. म्हणजे ज्या प्रश्नाचं उत्तर आपण देत आहोत तो प्रश्न आपल्याला सक्रिय याच्यात दिसतो आणि ज्या प्रश्नाचं उत्तर पूर्ण झालेलं आहे तो आपल्याला ग्रीन रंगामध्ये दिसतो. त्यानंतर आगला या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दुसरा प्रश्न येणार आहे. आपण प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा, प्रश्नाच्या खाली दिलेले पर्याय वाचायचे आहेत आणि आपल्या शाळेमध्ये पाण्याच्या ज्या काही सुविधा आहेत त्यांचं स्वयंमूल्यांकन करायचं आहे. त्यासाठीचं आपण योग्य ते उत्तर या ठिकाणी काय करायचं आहे, निवडायचं आहे आणि ड्राफ्ट ॲज सेव्ह या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपण जर पाहिलं तर आपण पहा ज्या प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहेत ते प्रश्न आपल्याला हिरव्या रंगामध्ये दिसत आहेत. तसेच आपण ज्या प्रश्नाचं उत्तर आपण देत आहोत तो प्रश्न आपल्याला सक्रिय म्हणजे ब्राऊन रंगामध्ये दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जल अंतर्गत एकूण एक ते नऊ प्रश्न दिलेले आहेत. सर्व प्रश्न आपण वाचायचे आहेत. आपल्या शाळेसाठी ज्या काही पाण्याच्या सुविधा आहेत त्याबाबतचा जो पर्याय योग्य आहे तो पर्याय आपण काय करायचा आहे, निवडायचा आहे आणि ड्राफ्ट ॲज सेव्ह या टॅबवर क्लिक करत करत आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. पहा एक ते नऊ प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर आपला सर्व टॅब आपल्याला प्रश्नांचे ग्रीन म्हणजेच हिरव्या रंगामध्ये झाल्याचं दिसत आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा काय करायचं आहे, डॅशबोर्डवर यायचं आहे. डॅशबोर्डवर आल्यानंतर आपण पहा जल हे क्षेत्र आपलं पूर्ण झालेलं आहे. या अंतर्गत एक ते नऊ प्रश्नांची आपण उत्तरं दिली आहेत. आता आपल्याला शौचालय हे जे दुसरं क्षेत्र आहे त्या अंतर्गत काही जे प्रश्न दिले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवायची आहेत. त्यासाठी पहा आपल्याला या ठिकाणी खाली जो बाण दाखवला आहे या टॅबवर त्या बाणावर काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. या ॲरोवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर टॉयलेट म्हणजे शौचालय अंतर्गत आपल्याला दहा ते एकवीस प्रश्न येणार आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण काळजीपूर्वक द्यायची आहे. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्रश्नांचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पण यामध्ये जर पाहिलं तर आपण not applicable अशा देखील काही प्रश्न येणार आहेत. या ठिकाणी एकोणीस आणि वीस जो प्रश्न पाहिला तो आपल्यासाठी not applicable असणार आहे, म्हणजेच लागू असणार नाही. तसेच काही प्रश्न आपण जे सोडवतील त्या प्रश्नावर देखील पुढील प्रश्न आपल्याला लागू आहे किंवा नाही हा देखील पर्याय येणार आहे. या ठिकाणी आपण दहावा जर प्रश्न पाहिला तर क्या विद्यालय में लड़का और लड़कियों के लिए अलग अलग कार्यशील शौचालय है, या प्रश्नाचं उत्तर आपण कोणत्या प्रकारे देतील त्यावर देखील आपला अकरावा प्रश्न असणार आहे, तो आपल्याला लागू असेल किंवा लागू नसेल. पहा या ठिकाणी आपण दहा क्रमांकाचा जो प्रश्न आहे त्याचा जो पर्याय क्रमांक दोन निवडला, यदि सहशिक्षा विद्यालय है तो लड़के और लड़कियों को एक ही शौचालय का उपयोग करते हैं, अशा प्रकारे जर आपण प्रश्नाचं उत्तर दिलं तर आपला अकरावा जो प्रश्न येणार आहे तो आपल्याला काय असणार आहे, लागू नाही, म्हणजे तो आपल्यासाठी not applicable असणार आहे. तर अशा प्रकारे आपण दहा ते एकवीस प्रश्नांची उत्तरे देत जायचं आहे. ज्या प्रश्नांची उत्तरे आपण दिली आहेत ते आपल्याला टॅब हिरव्या रंगामध्येच म्हणजेच ग्रीन रंगामध्ये झालेले दिसतील.
ज्या प्रश्नाचं आपण उत्तर देत आहोत तो आपल्याला सक्रिय म्हणजेच ब्राऊन रंगामध्ये दिसेल आणि जे प्रश्न आपल्यासाठी लागू नसतील, not applicable असतील, ते आपल्याला ग्रे रंगामध्ये दिसतील. तर अशा प्रकारे आपण दहा ते एकवीस जे शौचालयासाठी आपल्याला शाळांचं स्वयंमूल्यांकन करायचं आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. सर्व प्रश्नांची उत्तरं झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा डॅशबोर्डवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर पहा, आपण जर पाहिलं तर शौचालय टॅब देखील आपला काय झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. तर अशा प्रकारे जल आणि शौचालय टॅब कशा प्रकारे पूर्ण करायचे आहे ती माहिती घेतली. याच प्रकारे आपण इतर क्षेत्र जे आपल्याला दिलेले आहेत ते देखील आपण पूर्ण करायचे आहेत. त्या अंतर्गत सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहे.
आहे.
स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन या उपक्रमासाठी आपल्याला शाळांनी काय करायचं आहे, स्वयंमूल्यांकन करायचं आहे. स्वच्छ एवं हरित विद्यालय अंतर्गत जे काही आपल्याला सहा क्षेत्र दिले आहेत त्या सर्व क्षेत्राची प्रश्नांची उत्तरं देऊन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काही फोटो अपलोड करायचे आहेत. तर ते फोटो कशा प्रकारे अपलोड करायचे आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण पुढे पाहूया. पुन्हा एकदा आपल्या डॅशबोर्डवर यायचं. डॅशबोर्डवर आल्यानंतर पहा आपल्याला दोन टॅब दिसतात, सर्वेक्षण श्रेणी आणि फोटो अपलोड करे. यापैकी आता सर्वेक्षण श्रेणी आपली पूर्ण झाली असल्यामुळे आपण फोटो अपलोड करायचे आहे. तर फोटो अपलोड करे या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे आणि पहा त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे वेगवेगळे टॅब येतील. स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन या उपक्रमामध्ये आपल्याला फोटो अपलोड करण्यापूर्वी या ठिकाणी आपल्याला काही सूचना दिल्या आहेत, त्या सूचना आपण वाचूया. यामध्ये पहिली सूचना आहे की प्रत्येक घटकासाठी जो आवश्यक फोटो आहे तोच आपण अपलोड करायचा आहे. फोटोची साईज ही चार एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. तो फोटो जे पी जी किंवा पी एन जी या स्वरूपात असला पाहिजे. त्यानंतर फोटो आपण अपलोड केल्यानंतर तो फोटो आपण पुन्हा पाहू शकतो. पहा या ठिकाणी जर पाहिलं तर जवळपास आपल्याला तेरा प्रकारचे फोटो अपलोड करायचे आहेत. तर शाळेने सर्वप्रथम प्रत्येक घटकानुसार फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण सर्वेक्षण श्रेणीचं मूल्यांकन करताना ते फोटो अपलोड करायचे आहेत. तर आता आपण प्रत्यक्ष फोटो कशा प्रकारे अपलोड करायचं याचं प्रात्यक्षिक पाहूया. त्यासाठी बा पहिले आपल्याला टॅब आहे स्कूल और परिसर का सामने का दृश्य, म्हणजे शाळेचा किंवा परिसराचा समोरून आपल्याला एक फोटो पाहिजे, तो आता अपलोड करायचा आहे. तर आता आपण या ठिकाणी अपलोड हा टॅब दिलेला आहे, आपण त्यावर क्लिक करायचा आहे. तर यापूर्वीच आपण आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये हा फोटो काढलेला आहे, तो फोटो या ठिकाणी काय होणार आहे, अपलोड होणार आहे. तो या ठिकाणी आपल्याला चित्र देखील त्या फोटोचं आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढील फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे तो म्हणजे आपल्या शाळेतील पाण्याची सुविधा. तर आता आपण अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे, तो आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये फोटो आहे तो आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर अशाच प्रकारे पुढील आपण मुद्दे वाचायचे आहेत, त्यासाठी आवश्यक असणारे फोटो आपण काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहे. एखादा जर मुद्दा किंवा एखादा पॉईंट आपल्या शाळेसाठी लागू होत नसेल तर त्या ठिकाणी फोटो अपलोड नाही केलं तरी देखील आपलं सर्वेक्षण पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक टॅबसाठी फोटो या ठिकाणी अपलोड करणार आहोत. ते फोटो कशा प्रकारे अपलोड करायचे हे आपण पाहिलं. फोटो अपलोड केल्यानंतर आपण वरच्या बाजूला जर पाहिलं तर आपण सर्वेक्षण श्रेणी आणि फोटो अपलोड करे हे दोन टॅब आहेत आणि त्याच्या उजव्या बाजूला जर पाहिलं तर आपण विद्यालय मूल्यांकन आणि अंतिम पुनरावलोकन अशा प्रकारचे टॅब आहेत. तर आपण अंतिम पुनरावलोकन या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण आतापर्यंत प्रत्येक क्षेत्रासाठी जे काही माहिती भरली आहे किंवा फोटो अपलोड केले आहेत ते आपल्यासमोर येत आहेत. हे संपूर्ण माहिती आपण बरोबर आहे का नाही ते चेक करायचे आहे.
आणि जर संपूर्ण माहिती बरोबर असेल, त्यामध्ये आपल्याला कोणताही बदल करायचा नसेल, तर खालच्या बाजूला आपल्याला एक टॅब दिलेला आहे. तो टॅब म्हणजे अंतिम पुष्टी करे. या टॅबवर आपण काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. अंतिम पुष्टी या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची सूचना येणार आहे. आप अपना अंतिम सर्वेक्षण जमा करने वाले हैं. एक बार जमा करने के बाद आप इसमें कोई परिवर्तन नहीं कर सकते. क्या आप आगे बढ़ना चाहते हैं? म्हणजे आपण एकदा जर आपली माहिती संपूर्ण भरली आणि ती अंतिम पुष्टी केली तर त्यामध्ये आपण कोणताही बदल करू शकत नाही. जर आपल्याला माहिती आपली पूर्ण आहे अशी खात्री असेल तर आपण जमा करे या टॅबवर काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, S H V R या उपक्रमासाठी आपण आपल्या शाळेचं सर्वेक्षण सफलतापूर्वक पूर्ण केल्याचा या ठिकाणी आपल्याला एक संदेश येणार आहे. त्यानंतर आपण मुख्य डॅशबोर्डवर यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला परत दोन टॅब आहेत. पहा, पुनरावलोकन या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर आपण आतापर्यंत जी काही माहिती भरली आहे ती आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये देखील दिसते. तर ते आपण या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड करे या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या शाळेची S H V R या उपक्रमासाठी आपण जी माहिती भरली आहे किंवा फोटो अपलोड केले आहेत ते संपूर्ण आपणाला पी डी एफ स्वरूपामध्ये या ठिकाणी दिसत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन यासाठी कशाप्रकारे प्रत्येक प्रश्नांचं उत्तर द्यायचं आहे, मूल्यांकन श्रेणी कशाप्रकारे पूर्ण करायचे आहेत, तसेच प्रत्येक श्रेणीसाठी आवश्यक असणारे फोटो कशाप्रकारे अपलोड करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.